बारा राशीनुसार व्यक्तींच्या पंधरा खास गोष्टी, आपण त्यातल्या भाग्यवान राशी बघूया. मित्र मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राशीनुसार व्यक्तींचा स्वभाव आणि त्यांची खासियत काय असते हे पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. मेष रास. नंबर एक, कमी बोलणारे, गर्विष्ठ, हट्टी, प्रेम प्रकरणात नाखूष, रागवलेले, वाईट कृत्या करणारे, नोकर व महिलांमुळे त्रासलेले, मेहनती, हुशार, यांत्रिक कामात यशस्वी आहेत. नंबर दोन, मेष राशीचे लोक आकर्षक असतात. त्यांचा स्वभाव काहीसा उग्र असू शकतो. दिसायला सुंदर असतात. या लोकांना कोणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही. त्यांचे चारित्र्य स्वच्छ आणि आदर्शवादी असते. नंबर तीन, बहुमुखी प्रतिभा आहे. ते समाजावर वर्चस्व मिळवतात आणि सन्मान मिळवतात. नंबर चार, कोणताही निर्णय घेण्यात खूप घाई करण्यास करतात व हाती घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय मागे हटत नाहीत. नंबर पाच, या राशींच्या लोकांचा लोकांच्या स्वभावात लाभ नसतो. इतरांना मदत करणे चांगले वाटते. नंबर सहा, कल्पनाशक्ती मजबूत असते आणि ते लोक खूप विचार करतात. नंबर सात, स्वतःचा जसा स्वभाव आहे तसाच दुसऱ्याकडून अपेक्षित ठेवतात. यामुळे फसवणूक होते. नंबर आठ, अग्नितत्वांचा अग्नितत्वांच्या असल्यामुळे क्रोध लवकर येतो. कोणतेही आव्हान स्वीकारण्याची प्रवृत्ती नस असते. नंबर नऊ, अपमान सहजासहजी विसरले जात नाहीत, हे लक्षात ठेवले जातात. जेव्हा संधी मिळते तेव्हा तो बदला घेण्यास कमी पडत नाही. नंबर दहा, स्वतःच्या जिद्दीला चिकटून राहणे देखील मेष राशीच्या स्वभावात आढळते. तुमच्यात एक कलाकार दडलेला असतो. नंबर अकरा, प्रत्येक कार्य करण्यास सक्षम असतात. नंबर बारा, स्वतःच्या इच्छेनुसार दुसऱ्यांना वागायला लावतात. यामुळे शत्रू निर्माण होतात. नंबर तेरा, या राशींच्या लोकांना एकच काम पुन्हा पुन्हा करायला आवडत नाही. नंबर चौदा, एकाच ठिकाणी जास्त वेळ राहणे चांगले नाही. नेतृत्व क्षमता उच्च आहे. वृषभ रास. नंबर एक, या राशीचे चिन्ह बैल आहे. बैल हा स्वभावाने खूप कष्टाळू आणि साधारणपणे तो शांत राहतो. पण जेव्हा त्याला राग येतो तेव्हा तो चिडतो. नंबर दोन, वृषभ राशीच्या लोकांमध्ये बैलासारखा स्वभावही आढळतो. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. नंबर तीन. यामध्ये कृतिका नक्षत्राचे तीन चरण, रोहिणीचे चरणही चरण आणि मृग राशीचे पहिले दोन चरण समाविष्ट आहेत. नंबर चार. पिता पुत्र यांच्या जीवनात मतभेद होतात. व्यक्तीचे मन सरकारी कामाकडे असते. सरकारी कंत्राटी कामे करून घेण्याची क्षमता आहे. नंबर पाच. वडिलांकडे जमिनीच्या कामातून किंवा जमिनीतून उदरनिर्वाहाचे साधन आहे. व्यक्ती मुख्यतः तामसिक आहारात रस दाखवते. नंबर सहा. गुरूंचा प्र गुरुचा प्रभावामुळे व्यक्तीमध्ये ज्ञानाचे महत्त्व निर्माण होते. जेव्हा ते बोलतात तेव्हा ते स्वाभिमानाबद्दल बोलतात. नंबर सात. शिक्षण आणि त्यांचे सरकारी क्षेत्रातील काम व्यक्तीला आकर्षित करतात. नंबर आठ. तुमच्या आयुष्यात अनेक व्यावसायिक सहली आहेत. तुम्ही तुमचे जीवन तुमच्या स्वतःच्या तत्वावर चालवतात. नंबर नऊ. मनात नेहमी एक योजना असते. अनेक वेळा ते स्वतःच्या गटात अडकतात. नंबर दहा. या राशीतील लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रेमी आहेत. कलाक्षेत्रात व्यक्ती स्वतःचे नाव कमवतो. नंबर अकरा. रोहिणीच्या चौथ्या घरात स्वामी चंद्र आहे. व्यक्तीचा आत नेहमीच चढउतारांची स्थिती असते. तो स्वतःच्या मनाचा राजा असतो. नंबर बारा. चंद्र बुध गु चंद्र बुध व्यक्तीला अधिक कन्यादान करतात आणि आईसोबत वैचारिक मतभेदाचे वातावरण निर्माण करतात. मिथुन रास. नंबर एक. ह्या राशीचे तिसरे चिन्ह आहे. राशीचे प्रतीक तरुण जोडते आहे. ही दुहेरी स्वभावाची राशी आहे. नंबर दोन. मृगशिरा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणाचे स्वामी मंगल शुक्र आहे. मंगल शक्ती आहे आणि शुक्र माया आहे. नंबर तीन. माझ्याबद्दलच्या भावना व्यक्तीच्या आत आढळतात. व्यक्ती नेहमी आपल्या जीवनसाथीकडे एक शक्ती म्हणून सादर करते. तसेच काही वेळा घरगुती कारणावरून आप आपापसात तणाव निर्माण होतो. नंबर चार. मंगळ आणि शुक्र यांच्या संयोगामुळे स्त्रीरोग ओळखण्याची अद्भुत क्षमता व्यक्तीमध्ये असते. नंबर पाच. व्यक्तीला वाहनांचे चांगले ज्ञान आहे. नवीन वाहने आणि आनंदाची साधने यांचे प्रचंड आकर्षण आहे. घराच्या सजावटीकडे त्यांचा अधिक कल असतो. नंबर सहा. मंगळा मंग मंग मंगळामुळे व्यक्ती आपल्या शब्दांचा माणूस बनतो. नंबर सात. गुरु हा आकाशाचा राजा आहे. राहू हा गुरुचा शिष्य आहे. दोन्ही मिळून व्यक्तीमधील दैवी शक्ती वाढवतात. नंबर आठ. या राशीच्या लोकांमध्ये विश्वास विश्वासबद्दल जाणून घेण्याची जनक क्षमता असते. तो विमान आणि उपग्रहाविषयीचे ज्ञान वाढवितो. नंबर नऊ. राहू आणि शनीच्या संयोगाने व्यक्तीमध्ये शिक्षण आणि शक्ती निर्माण होते. व्यक्तीचे काम शैक्षणिक ठिकाणी किंवा वीज, पेट्रोल किंवा वाहनांशी संबंधित कामामध्ये असते. नंबर दहा. प्रत्येक कामात जिज्ञासा आणि तपशील मनामुळे या राशींच्या लोकांना शोधकार्यात यश मिळत राहते आणि ते पत्रकार, लेखक, मीडिया व्यक्ती, भाषणांचे ज्ञान नियोजन देखील बनू शकतात. नंबर अकरा. गुरु जो ज्ञानाचा स्वामी आहे, मंगळाच्या पाठिंब्याने त्याला उच्च पदावर आणि संरक्षण इत्यादी विभागांमध्ये नेतो. नंबर बारा. व्यक्ती स्वतःच्या विचारांमध्ये आणि स्वतःच्या कारणांमध्ये अडकतो. मिथुन राशीचे चिन्ह पश्चिम दिशेने प्रतिनिधित्व करते, ज्यांचा ज्यांचा जन्म चंद्रा जन्म चंद्राच्या निर्णय निर्णायक कालावधीत होतो आणि मिथुन राशी म्हणतात. नंबर तेरा. बुधाचा धातू पारा आहे आणि त्याची प्रकृती किंचित उष्णता उष्णता आहे आणि थंडीचे वर खाली होणार आहे. इतरांची मने वाचण्याची क्षमता, दूरदृष्टी, अष्टपैलुत्व आणि अधिक हुशारीने काम करण्याची क्षमता स्थानिकांमध्ये असते. नंबर चौदा. बुद्धिमत्तेवर आधारित काम कामातच व्यक्तीला यश मिळते. मत आणि बोलण्यात आपोआप जन्मलेल्या हुशारीमुळे या राशीचे लोक कुशल मुत्सद्दी आणि राजकारणी देखील बनतात. कर्क रास. नंबर एक. राशीचे चौथे चिन्ह कर्क आहे. या राशीचे चिन्ह खेकडा आहे. ही एक परिवर्तनीय रक्कम आहे. नंबर दोन. राशीचा राशीचा स्वामी चंद्र आहे. यात पुनर्व पुनर्वसू नक्षत्राचा शेवटचा टप्पा, पुष्य नक्षत्राच्या चर चारही चरणांचा आणि अश्लेषा नक्षत्राच्या चारही चरणांचा समावेश होतो. नंबर तीन. कर्क राशीचे लोक काल्पन कल्पनाशील असतात. शनी रवी व्यक्तीला मानसिकदृष्ट्या स्थिर बनवतात आणि व्यक्तीमध्ये अहंकाराची भावना वाढते. नंबर चार. त्याला जिथे काम करायचे असते तिथे त्याला नेहमीच त्रास होतो. नंबर पाच. शनी आणि बुध मिळून व्यक्तीला बुद्धिमान बनवतात. शनी शुक्र व्यक्तीला संपत्ती देतात. नंबर सहा. शुक्र तिला समजवण्याची कला देतो आणि शनी तिला अधिक आकर्षण देतो. नंबर सात. व्यक्ती उपदेशक बनू शकते. बुध गणिताची समज देतो आणि शनी लेखनाचा प्रभाव देतो. संगणक इत्यादींचा प्रो प्रोग्रामर बनण्यात व्यक्तीला यश मिळते. नंबर आठ. व्यक्ती उत्कृष्ट बुद्धिमत्ता आहे. पाण्यातून प्रवास करणे आवडते. कृतज्ञ, कामुक, ज्योतिषी, प्रेमी आणि सुगंधी गोष्टींचा आनंद घेणारा आहे. तो त्याच्या आईवर एकनिष्ठ आहे. नंबर नऊ. जेव्हा खेकडा कोणतीही वस्तू किंवा प्राणी त्यांच्या त्यांच्या पंजेने पकडतो तेव्हा तो सहजासहजी सोडत नाही. त्याचप्रमाणे लोकांमध्ये आपल्या लोकांशी आणि विचारांना चिकटून राहण्याची तीव्र भावना असते. नंबर दहा. ही भावना त्यांना ग्रहणक्षमता, एकाग्रता आणि संयम हे गुण देते. नंबर अकरा. त्यांचा मूड बदलायला वेळ लागत नाही. कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण आहे.
नंबर बारा, भूतकाळ त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यांना आयुष्यभर मैत्री कशी टिकवायची हे माहीत आहे आणि ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेचे स्वामी आहेत. नंबर तेरा, ते स्वप्न पाहणारे, कष्टकरी आणि उद्योजक आहेत. नंबर चौदा, बालपण बालपणात लोक सहसा कमकुवत असतात, परंतु त्यांचे शरीर वयानुसार विकसित होते. नंबर पंधरा, कर्क कालपुरुषाच्या छातीचे आणि पोटाचे प्रतिनिधित्व करत असल्याने तेथील रहिवाशांनी त्यांच्या आहा आहाराकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.